नमस्कार मंडळी, चला आज तुम्हाला मी घेऊन जाणार आहे ठाण्यातील काही प्रसिद्ध असणाऱ्या देवींची आपण दर्शनं घेऊया. ट्रेनने मी अ, घनसोलीवरून ट्रेन पकडली, ठाण्याला गेली. सुरुवात मी फुलांपासून केली. ठाण्यातील चेंदणी कोळीवाड्यामध्ये बघा दत्त मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच एक्झॅक्ट मागच्या बाजूला हे साती असरांचं मंदिर आहे. मंदिर छोटंसं आहे, पण ज्यांना माहिती आहे ना हे मंदिर, ते लोक नवरात्रीमध्ये ना इकडे लांब लांबून भाविक या अ, देवीच्या दर्शनासाठी येतात. मस्त अशी देवीला सुवासिक फुलं अर्पण केल्याच्या नंतर अ, तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला पुन्हा हा इथं कसं जायचं, ही गल्ली आहे आणि एक्झॅक्ट मंदिराच्या बाजूला आहे. नंतर आम्ही गेलो होतो टेंभी नाक्याची जी प्रसिद्ध देवी आहे ना त्या देवीच्या दर्शनाला. तर या हा- हा आसपासचा जो परिसर आहे ना, ह्या परिसराला ना अक्षरशः जत्रेचं स्वरूप आलेलं आहे. खाण्या प- पदार्थ असो किंवा लहान मुलांची खेळणी, कपडे, असं बरंचसं आम्ही काय काय इथे हे स्टॉल बघितले आणि अ, खूप जास्त स्टॉल आहेत, बघण्यासारखं आहे. तुम्ही नक्की जा. आणि अ, ग- आम्ही दुपारनंतर गेल्यामुळे थोडीशी गर्दी होती. आम्ही एक दीड तास आम्ही इथे लाईनमध्ये होतो, पण अ, देवीच्या दर्शनाची जी आस होती ना त्याच्यामुळे ती लाईन असं काय वाटत नव्हतं की इथे खूप वेळ लागलाय, असं काहीच वाटलं नाही. मस्त छान असं देवीचं दर्शन झालं आणि हे दर्शन घेतल्याच्या नंतर आम्ही पुन्हा इकडे म- अ, आसपास जे स्टॉल आहे ना ते बघायला सुरुवात केली. याच्यामध्ये ना ज्वेलरीजचे पण खूप छान छान ऑक्साईड ज्वेलरी पण खूप सुंदर सुंदर प्रकार इथे बघायला मिळाले आणि नथ आणि कानातल्यांचे खूप छान छान प्रकार तुम्हाला इथे दोन ते तीन ठिकाणी आहेत बघायला मिळतील, रिझनेबल रेटमध्ये आहेत. नंतर आम्ही जे बघितलं ना ते अ, गरब्यासाठी छान छान असे जे ड्रेसेस असतात ते ड्रेसेससुद्धा बघितले. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्या प्रकारचे ड्रेसेस तुम्हाला इकडे बघायला मिळतील आणि खूप रिझनेबल रेटसुद्धा आहेत. नंतर आम्ही आलो कोपिनेश्वर मंदिराच्या आतमध्ये. तर तुम्ही बघू शकता कोपिनेश्वर मंदिराच्या आसपासचा आतमध्ये परिसर आहे, तिथे बरीच अशी देवांची मंदिरं आहेत. तर त्यापैकी मला जे मी नेहमी या मंदिरात जाते ते कालिका मातेचं मंदिर. तर ह्या देवीचं ना रूप खूप सुंदर एकदम आहे. ह्या देवीचं सुद्धा आम्ही दर्शन घेतलं, देवीला वेणी अर्पण केली आणि मस्त मस्त फिरून फिरून आम्ही नंतर शेवटी आम्ही आलो ते चंदनी कोळीवाड्यामधील मधील दत्त मंदिरात. आणि दत्त मंदिरात अ, शीतला देवीची सुद्धा खूप छान मूर्ती आहे, त्या मूर्तीचं दर्शन घेतलं, दत्तगुरू महाराजांचं दर्शन घेतलं. संध्याकाळची आरतीसुद्धा आम्हाला मिळाली आणि खूप छान छान आम्हाला कालचा एक्सपिरियन्स खूप छान होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब न नक्की करा. छान छान व्हिडिओज आपण लवकरच भेटू.